नाशिक रोडच्या बिटको महाविद्यालयात जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांचे प्रबोधनपर व्याख्यान संपन्न. अंमली पदार्थांपासून दूर राहण्याची विद्यार्थ्यांनी घेतली प्रतिज्ञा. विद्यार्थ्यांनी व्यसनांपासून परावृत्त व्हावे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे यांचे आवाहन. आज विविध गुन्ह्यात जे गुन्हेगार सापडतात त्यात पंधरा ते बावीस वयवर्ष असा युवा तरुण वयोगट दिसून येतो. हे युवक जेव्हा अंमली पदार्थांच्या आहारी जातात त्याची नशा शमवण्यासाठी चोऱ्या, दरोडे, लुटमार, वाहनचोरी, सुसाट वाहन पळवणे अशा विविध गुन्ह्यांमध्ये सापडतात. याला वेळीच अटकाव व्हायला हवा, नाहीतर त्यांचे, त्यांच्या कुटुंबाचे व समाजाचे जीवनही उद्ध्वस्त होते. आपल्याला मिळालेले आयुष्य सन्मानाने जगा. संकटावर मात करण्यासाठी आपले आत्मबल वाढवा. चांगला अभ्यास करून आपले उज्ज्वल करिअर घडवा. सकारात्मक विचार करा. पालकांनाही आपल्या पाल्यांच्या भवितव्याची चिंता सतावत आहे. शासनाने अंमली पदार्थांवर बंदी घातलेली आहे. कुठलाही अंमली पदार्थ शरीरासाठी घातकच आहे. विद्यार्थी कुटुंबाचा व समाजाचा आधार आहात. कुठल्याही व्यसनांना बळी पडू नका. अंमली पदार्थांचे सेवन करू नका, असे प्रबोधनपर मार्गदर्शन उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना केले. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयातील कनिष्ठ महाविद्यालय विभागातर्फे सेमिनार हॉलमध्ये दिनांक सव्वीस जून रोजी झालेल्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागृती प्रबोधनपर आयोजित कार्यक्रमात उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, उपप्राचार्य अनिल कुमार पठारे, डॉक्टर आकाश ठाकूर, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य सौ सुनीता नेमाडे, पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shivaji Satbhai, A P I Rupali Gavhane आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात सव्वीस जून रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन विधायक उपक्रमांच्या स्वरूपात साजरा केला जातो अशी माहिती त्यांनी दिली. मोबाईल व अंमली पदार्थ व्यसनांच्या आहारी जाऊ नका असे आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी उपस्थित कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण अंमली पदार्थांपासून दूर राहून निरोगी जीवन आयुष्य जगू अशी प्रतिज्ञा दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुहास माळवे यांनी केले. आभार सौ भावना जगताप यांनी मानले. कार्यक्रमास कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक रोड, नाशिक.